माय वास पाय आणि पुऱ्या काय बडायना विरानात बिन गरागोर गरागोर. माय हो. चाल बिन चहा पेवा जा तिथला मग दळ दळ टाकेले ना पट्टीन पुऱ्या. मग एकदा आणि आवाज सुटायला लागणी का काहीच टाया बडावणी मग. हा. माय वा अक्का, पुऱ्या काय बडायना विरानात ना याई निसले आज. माय वा, तको ते बाई. अक्का बी भारी शे ना पुरी. भारी ना काय शे बिन त्या मा. मग कधी कधी चावी राहतो बी येडा वाकडं. बहीण आजी ना नवा गहू पर जाना ना शेतस माले. आणि दोख तू अशा भारी पुऱ्या इराणात ना, काय सांगू तुले? हा, अशा अक्का. मग त्या गहू तशा शेत अक्का. हा, त्या बडायना बी सवाद देतीस ना पुऱ्या. पाहुण्या तुम घर शेत ना हो बबिता. हा, माझा राहू दे दिसले. हा, घर उन्हात का निसा गोमडा आवाज बीन. तिसला बी गोमडा आवाज म्हणतो, काय सांगू नाही सांगू पाहुणेच ना ते खरंच ना. हा, बिचारी बी एका नडतीस बिडतीस नाही. पण अशी आवराले मोकळे चोकळे जास नाही ना हो माय. निसा पाय गोया बस. त्या नारा थांबाटे चाव्या बोलाले, आपला नारा काममा जीव गुतस. मग हा, अक्का मन करते नाको थरथरी घर ग्यात त्या लग सविता घर जावा शेतीस. हा, तान नकाल्या तुम्ही 12 वाजेशी पाहुण्या तुमनी घरी तीन. हा, तानच नाही लेवाना अजिबात. चांगलं शे बिन ते तिथला बडा नमन टेम कर ठेवासा माय मग. हा. मग घर पुसाना राहिले फक्त पुऱ्या जायनात म्हणा तशा कराण्या बठ्ठा रांधी उनु मी. रशी भात, कुलाया, भज्या, भात, रस करी उनु फक्त पुऱ्याच राहिले. हा, ते नुसतं ताटवर बटणं शे बिन. हा, काय ताण नाही शे. अक्का मी काय म्हणे राहणू माय मग. वाढान टाइमसे भला लिजात माले का वाढे लिशात मग पाहुणीसले तुम्ही सांगेल होतं इलागत बहिणी म्हणे एकाच जण म्हणे. मग, हा? इलागसू मग आम्ही. हा. पहिले तुना अन्नाले बसाड दिसू. अन्नानं खावाय गे का मग आम्ही बडा जणे बडी जासू ती लागेच तरी तू बी. हा? एक तीन दोन भलं रासू माय. चावेत बोलत बडायनं जेवण जास. हा. आणि पाहुणे उजे चावे कोण नाही शेतीस बहीण रातले अशा टाइम हुई गया, अशा टाइम हुई गया, ते काय सांगू. हा, 1 तर 10 वाजे यात. अशा चावया ना आवडस गोल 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 फिराई फिराई. हा बिन खरंच दादा, उज्जी बडायना बाया बहीण, मन बहीणले भेटी जाईल सासवा. अक्का, रांधा बहीण पुऱ्या तुम्ही. हा, येस मी जेवण टाइमवर मग, मला तशा मिस कॉल दे दे आज, येस मग मी, हा. हा, घर बी त्या पाहुण्यासा कब्बच्या दवाना राहिला चहा पाजी ना तिसले. म्हणता तुमले नाश्ता बनाय देस पोय पाय ना, त्या म्हणे नाही म्हणे याईन बडायना पुऱ्या टाके राहीनी. आणि नाशिक बागले काय पुऱ्या खावाले आमले काय भेटतीस नाही म्हणे. कशी गोरनी ते गोरनी पुरी रास म्हणून आम्ही कोटेस काहीच खावात नाही म्हणे, पुरीच ना आम्ही पोटे भरसूत म्हणे. म्हणता बरा बाई, येईन बिगन भारी भारी बरी बरी पुऱ्या टाकस म्हणतं. हा, मी चांगलं सांगते जन्म दिसले. हा, मग का आपण कशाला कमी राहणं? तुम्ही इथल्या बडायना पुऱ्या टाकी राहण्या, आता आपण काय झाक झाकी देवाना का मग? सांग देऊ नी, काय घाबरो.
माय व, आक्का, तुमनं ते दणकानं सुरू होई गेजी माय. दगते बिन यायनीसले बडाईना पत्तरवाया आणि जेवण माय व, वै रायनी बिन गोट यायनीसले बी. पुऱ्या काय ते निसा कूलरमा तशी सिंगत पडते बिन. खरं आक्का. मग आक्कांगत जेवाडो माणूसनी कधी बी जेवान न वैते मन मोके. आक्काना अशी कपटीपणा नाही, काही नाही, आनमा जीव नाही. हा माय, आणि यायनी गोन बडाईना पुऱ्या टाकेले, गोन बडाईना सैपाक करेले, एकली बाई होती पण अशा बडाईना सैपाक करेले ते बस तोन माझ राही गया. मग रशी भात रस बटो बडाईना वहेले. माय व बबिता तोन समय ना तू. तरशान तुरशान इमना यायनीसले काय नावे ठी राहिनी बिन. माय व, तू ते राही राही बागास डमकरी डमकरी सोडस व. हा? हा, मग हसता नाशी नाही ना बिन. वो द्याची माय, वो द्या काय वय ना. मग यायनीसले हसावते मग कोणले हसीन बरं? हसाची माय, आमले काय राग नाही, रोस नाही. आम्ही हसू तुमले. माय व, तुम्हाला काय आंबान जीव मा जीव कुती राहता म्हणून तुम्ही पळत लागत बिन. अक्कांगर आंबान जीव शे जाणू, खावाल भेट जाई जाणू. काजी बाई? नाही जी माय, नाही, तशी नाही. <laughs> माय व, तुम्ही ते शेर बरं सव्वा शेर आहेत बिन. आता हे सव्वा शेर ना जमाना शे बिन. हा, मट्ट मुट्ट राहायला चालच नाही म्हणता ते. हा, मग शेर बरं सव्वा शेर राहावा ते. हा, नाही. हा, यायनी बिन. तुम्ही पोट भरीसनी जेवण करा बरं. घाबरा नाही न घुबरा नाही. हा, आपलं घर आहे बरं ते. ताण नाही लेवाना जास्त. चाल ना बिन, ये ना बबिता, तू बी खायले दोन तीन घास. चाल माय. हा, चाल. काही नाही, यायनी म्हणे, तुम्ही काय दमू नका म्हणे वाडा ना. आडे बटा बसू मागायला आडे जवळ वाढी द्या म्हणे. कसाले ताण लेतीस बुवा अशी म्हणजे चाली. नाही बरं बी ना अक्का, अजिबात जागा नाही शे म्हणतं पोटमा. हा, अशी पोट भरेले ते काय सांगू तुमले. मग घर तेंडा का मस्त गरम गरम डिंडरा वडा खायले बिन मी. माय व काय कमाल करस बिन बबिता तू. हा, नानी कमाल आहे मग तुम्ही. तुले म्हणे काय सांगावं होतं? हा? आज या का तुम्ही सांगावं होतं, पण मला याद नाही राहीना. माय म्हणतो जेवण खाण करेस जास माय म्हणतो. हा, म्हणून मी लागू. मना यायनीसले पुऱ्या वाडा, त्यासले बद बद खावाडा. मना यायनीसले पुऱ्या वाडा आणि बद बद खावाडा. गावना नाव लई जातीन, गावना नाव लई जातीन आणि खेडे खेडे चावैतीन. मनी नात याईननी बरी बरी पुऱ्या खावाडात. मनी नात याईननी बरी बरी पुऱ्या खावाडात.
मनीनात याईननी बद बद रस पेवाडात. रस बी पेवाडात नी भज्या बी खावाडात, रस बी पेवाडात नी भज्या बी खावाडात, कुल्लाया बी खावाडात. माय हो तुम्ही काय गाणा मा बोली दी राहणार नाही खावाडेल. नाही चावायात माय, आम्ही बरं माठा रांधे ते बी नाही चावायात बीन. हा? आम्ही काय नाव ठेवणारा बाया नाही शेतीची माय. हा, जशी म्हणत तशी मग म्हणतेस चांगला म्हणतेस, अशा आमना आलं. मग कोणी बी आपलं मन गार कराना कोशिश करस, कोणी बी वैस नाही ते काय करावंच नाही ना मिस्टेक. बायचा नसे कटमने वही जास मिस्टेक. बाया ना ते बी लई फिरती जी माय. हा. बघ बाई, मी काय सांग राहिनू, बबिता ताई मन सासवाचं जीव दे गड्या तू. हा. नाही, बबिता मी काय सांग राहिनू, यायनीच काल साड्या लेवा जाणं शे बरं तयारी करतीस सकाळी मा. हा, बड्डेसले जावं शे मी. हा, बड्डेसले समोर दिसू ना मग साड्या. हा, काही लागसूत ना मग. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं मग. तरच तुमने अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा बाय.